मागील पाठात आपण क्रमिका अंकगणिती श्रेढीची ओळख, अंकगणिती श्रेढीचे पहिले पद, स्थिर फरक व त्यातील परस्पर संबंध यांचा अभ्यास केला. या पाठात आपण अंकगणिती श्रेढीची पहिली काही पदे दिली असता n क्रमांकाचे पद कसे मिळवायचे याचा अभ्यास करू. पहिले पद व स्थिर फरक दिला असता आपण पुढील काही पदे काढू शकतो, जसे की ए बरोबर तीन, डी बरोबर सात, पहिले पद बरोबर तीन, दुसरे पद बरोबर तीन अधिक सात बरोबर दहा, तिसरे पद बरोबर दहा अधिक सात बरोबर सतरा. या श्रेणीमध्ये शंभर पदे असतील तर ऐंशीव्या क्रमांकावरील संख्या शोधणे या पद्धतीनुसार फार क्लिष्ट होईल. यासाठी काही वेगळी पद्धत आपण पाहू. यासाठी आपल्याला अंकगणिती पदांची रचना कशी होते हे पाहायला लागेल. समजा पहिले पद बरोबर टी वन बरोबर ए आहे आणि डी हा सामान्य फरक आहे, तर पहिले पद बरोबर टी वन बरोबर ए. पहिल्या पदामध्ये स्थिर फरक मिळवला असता दुसरे पद मिळते, म्हणून दुसरे पद बरोबर टी टू बरोबर पहिले पद अधिक स्थिर फरक बरोबर ए अधिक डी, म्हणून दुसरे पद बरोबर ए अधिक डी, तिसरे पद बरोबर टी थ्री बरोबर दुसरे पद अधिक स्थिर फरक बरोबर ए अधिक डी अधिक डी बरोबर ए अधिक टू डी. अशा प्रकारे n क्रमांकाचे पद काढायचे असल्यास डी ला म्हणजेच स्थिर फरकाला n वजा एक ने गुणून त्यामध्ये पहिले पद म्हणजेच ए मिळवावे लागेल. म्हणून n क्रमांकाचे पद बरोबर टी एन बरोबर पहिले पद अधिक n वजा एक गुणिले स्थिर फरक बरोबर ए अधिक n वजा एक गुणिले डी. म्हणून n क्रमांकाचे पद काढायचे सूत्र टी एन बरोबर ए अधिक n वजा एक गुणिले डी. आता या सूत्राचा वापर करून आपण कोणकोणती विविध प्रकारची उदाहरणे सोडवता येतात ते पाहूया. एका अंकगणिती श्रेणीमध्ये पहिले पद पाच आहे व स्थिर फरक तीन आहे, तर दहाव्या क्रमांकाचे पद शोधा.
उकल. ए बरोबर पाच, डी बरोबर तीन आणि एन बरोबर दहा आहे. एन क्रमांकाची संख्या काढायची असेल तर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. या सूत्रानुसार टी दहा बरोबर पाच अधिक दहा वजा एक गुणिले तीन बरोबर पाच अधिक नऊ गुणिले तीन बरोबर पाच अधिक सत्तावीस बरोबर बत्तीस. म्हणून दहाव्या क्रमांकाची संख्या बरोबर बत्तीस. जर एका अंकगणिती श्रेढीचे पाचवे पद बारा आणि पंधरावे पद बेचाळीस आहे तर त्या श्रेढीचे पंचवीसावे पद शोधा. आता या ठिकाणी पाचवे आणि पंधरावे पद आपल्याला दिलेले आहे, म्हणून टी पाच बरोबर बारा आणि टी पंधरा बरोबर बेचाळीस. आपल्याला पंचवीसावं पद शोधायचंय. यासाठी आपण एन क्रमांकाचे पद शोधायचे सूत्र वापरूयात. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी. जेव्हा टी एन बरोबर टी पाच आणि एन बरोबर पाच तेव्हा टी पाच बरोबर ए अधिक पाच वजा एक गुणिले डी. म्हणून बारा बरोबर ए अधिक चार डी, समीकरण एक, कारण टी पाच बरोबर बारा. जेव्हा टी एन बरोबर टी पंधरा, एन बरोबर पंधरा, म्हणून टी पंधरा बरोबर ए अधिक पंधरा वजा एक गुणिले डी, म्हणून बेचाळीस बरोबर ए अधिक चौदा डी, समीकरण दोन, कारण टी पंधरा बरोबर बेचाळीस. समीकरण एक आणि दोन ही दोन चलातील एक सामायिक रेषीय समीकरणे आहेत. ती सोडवल्यास आपल्याला पहिले पद व स्थिर फरक मिळेल. पहिले पद ए व स्थिर फरक डी दिला असता पंचवीसावे पद म्हणजेच टी पंचवीस आपल्याला शोधायचे. आता यासाठी पुन्हा आपण एन क्रमांकाचे पद शोधायचे सूत्र वापरूयात. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. या ठिकाणी टी एन बरोबर टी पंचवीस, एन बरोबर पंचवीस, म्हणून टी पंचवीस बरोबर ए अधिक पंचवीस वजा एक गुणिले डी. वरील दोन चलातील एक सामायिक रेषीय समीकरण सोडवून आपण मिळवले ए बरोबर शून्य, डी बरोबर तीन, म्हणून टी पंचवीस बरोबर शून्य अधिक चोवीस गुणिले तीन बरोबर शून्य अधिक बहात्तर बरोबर बहात्तर, म्हणून पंचवीसावे पद बहात्तर आहे.
आता पुढील पाठात आपण अंकगणिती श्रेढीतील पहिल्या n पदांच्या बेरजेबद्दल जाणून घेऊयात. आपण काय शिकलो? सामान्य फरक आणि अंकगणिती श्रेढीची व्याख्या अभ्यासली, तसेच उदाहरणे सोडवली. सामान्य फरकाचे सूत्र डी बरोबर टी एन अधिक एक वजा टी एन. या पाठात थेट n क्रमांकाचे पद काढण्यासाठीचे सूत्र टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी आणि त्याचे उपयोजन आपण अभ्यासले. स्वाध्याय. पहिले पद ए बरोबर पंधरा व सामान्य फरक डी बरोबर ऋण तीन असलेल्या श्रेढीत दहावे पद शोधा. सात, तेरा, एकोणीस, पंचवीस या श्रेढीचे साठावे पद शोधा. जर टी एन बरोबर तीनशे एक असेल तर एन ची किंमत शोधा. दोन छेद तीन, एक, चार छेद तीन, पाच छेद तीन या श्रेढीत वीस छेद तीन हे पद कोणत्या क्रमांकावर आहे ते शोधा. जर एखाद्या अंकगणिती श्रेढीमधील आठवे पद सतरा छेद तीन आणि बारावे पद एकोणतीस छेद तीन तर विसावे पद शोधा. जर अंकगणिती श्रेढीमधील एखादे पद ऋण ऐंशी असेल, पहिले पद ऋण पाच व सामान्य फरक ऋण पाच असेल तर त्या पदाचा क्रमांक एन शोधा.